Relax relax. मोठा पाय इकडे, डोकं इकडे. मोठा पाय इकडे, डोकं इकडे. नमस्कार.
नमस्कार.
तर कुठून आले तुम्ही माझ्याकडे?
जोडगाव,
ओके, कुठं आलं ते?
नाशिक जिल्ह्यातला शेवटचा टोक आमचा जोडगाव.
ओके. तर हां, ठीक आहे.
धुळं.
तर काय त्रास होता तुम्हाला नेमका?
सायटिकाचा पूर्ण त्रास होता, पाय टेकू देत नव्हता, चालता येत नव्हता.
हां, ओके, ठीक आहे. तर तुम्ही किती दिवसापासून त्रास होता हा तुम्हाला?
मला तसं जवळजवळ 7-8 महिने झाले.
हां ना.
7-8 महिन्यापासून खूप त्रास होता.
ओके, मग याच्यावरती तिकडे डॉक्टर नव्हते केले का मग तिकडे?
नाही, दाखवलं होतं त्यांना, पण ते त्याच्यापेक्षा इथं थोडा जास्त फरक
हां, मग काही फरक? हां, पण तिकडे काही फरक पडला नाही का तुम्हाला?
पडला होता, पण एवढा रिलीफ नाही मिळाला.
हां, ओके. आता इकडे आल्यानंतर किती फरक पडला तुम्हाला?
आता जवळजवळ 40-50% फरक पडला.
पण बऱ्यापैकी 2-3 दिवसात बराच फरक.
हो, 3च दिवसात बऱ्यापैकी.
पण बाहेर काही फरक पडत नव्हता का?
नाही, एवढा नाही. जे फिजिओथेरपीने एवढा, इलेक्ट्रोथेरपीने एवढा फरक पडत नव्हता, पण आपल्या या तुमच्या ह्याच्याने.
हां, पण इकडे सेटिंगने बराच फरक पडला. ठीक आहे. आता तुम्हाला आमचा पत्ता कसं काय भेटला तुम्हाला?
तुमचा पत्ता मी यूट्यूबवर सर्च केला, त्याच्यावर माहिती पडलं, त्या हिशोबाने आलो.
ओके. हां, ठीक आहे. आता तुम्हाला बाहेर का फरक पडत नव्हता ना इथं का फरक पडतोय ते सांगतो. तुमच्या कमरामध्ये चौथ्या पाचव्या मणक्यात वरती खाली सरकली होती. तिथली गादी असते ती बरीच फाटून बाहेर आली. मग तिथून ब्लड सर्क्युलेशन कमरापासून पायाला रक्तपुरवठा होत नव्हता, म्हणून कमरापासून तुमचा पाय दुखणं, जड पडणं, रग लागणं, कळ लागणं प्रकार असा होत होता. आता जेव्हा तुमचा मणका जागेवर जाईल, गादी लेवल येईल, तेव्हा ते क्लिअर होईल. पण 1-2 दिवसात जागेवर जाणं शक्य नाही, याला 8-10 दिवसाची प्रोसेस आहे. पण हे तुम्ही जर सर्जन डॉक्टर केले तर मला एमर्जन्सी ऑपरेशन करायला लागेल किंवा लावलं असतं. पण हेच आमच्याकडे शक्य आहे की डिस्क पोझिशनला जाणं आणि गादी लेवलला आली की ना चालू होते. पण हा जो प्रकार आहे याला कायमचं बरं करण्यासाठी याला नियम आणि पथ्य, पण त्या नियमात नाही राहिले हा आजार तुम्हाला परत परत त्रास देणार. म्हणजेच कमरामध्ये चौथ्या पाचव्या ती गादी सरकली तुम्ही आम्ही तिला सेट करणार. पण तुमच्याकडनं काही चुका झाल्या, वजन उचललं वाकून, 15 किलोपेक्षा वजन उचललं, तो कमराला झटका बसला, पालथी झोपले, हा त्रास तुम्हाला परत परत होणार. या गोष्टी आयुष्यावर लक्षात ठेवायच्या.
त्या काळजी करायची.
जर नाही नियम पाळला गेला तुम्हाला एका महिन्याच्या आत परत त्रास होऊ शकतो, या गोष्टी लक्षात ठेवायच्या. समजलं? या रेकॉर्डिंग असेल आमच्या चॅनलवर टाकू, तिथून बघून घ्या नंतर. हां,
चालेल.
त्याच्यासाठी तुम्हाला उचलून आणलं ना पहिल्या दिवशी बस धरून?
नाही, असं का होतं नाही.
हां, चालता येत नव्हतं, आता चालता येतं ना?
हो, चालतं म्हणजे थोडं 10-5 चाललं ना सर, मग थोडा त्रास होतो.
पण बरोबर ते पण होऊन गेलं. हो.
हॅलो सोडा बस. एका काना झोपा. सारखं पुढं पुढं सारखं करा अशी आहे. रिलॅक्स. डोकं इकडे करा. तुझे इकडे. रिलॅक्स.